मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील ज्या काही शेतकऱ्यांचं अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत जे काही नुकसान झालेलं होतं, ज्या अंतर्गत पूर परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टी पावसामुळे नुकसान झालेलं असेल, यामुळे ज्या काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं होतं त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. ज्या अंतर्गत जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्या काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, ज्यामध्ये परभणी जिल्हा असेल, सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा या तीन जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं निधीचं वितरण केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्या मार्फतचा हा जी आर आहे, ज्या अंतर्गत अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. आता या जी आर अंतर्गत बघितलं तर अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. आता काही शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारने काढलेला होता. दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय आहे सत्तावीस तीन दोन हजार तेवीसचा, ज्या अंतर्गत काही निषेध आणि दर राज्य सरकारनं सुचवलेले होते, त्या दरानुसार आणि ज्या काही निषेध राज्य सरकारनं लावलेले आहेत त्या बारा नैसर्गिक आपत्ती अंतर्गतचं दोन हजार चौदा अंतर्गतचं जी आर आणि त्याचबरोबर अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या काही बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याकरता धोरण निश्चित केलेले आहेत, त्या धोरणाअंतर्गत आणि बावीस सहा दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे सततचा पाऊस या अंतर्गत ज्या काही सततचा पावसाअंतर्गत जर राज्यातील शेतकऱ्यांचा सततचा पाऊस पडत असेल आणि त्यामध्ये नुकसान झालेलं असेल त्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई राज्यातील शेतकऱ्यांना दिली जाते. आता महत्वाचं आहे जी आर मध्ये आपण बघून घेऊया सर्वात महत्वाचं, ज्या अंतर्गत शासन निर्णय बघू शकता जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, पुणे विभागातील सातारा आणि सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्या अंतर्गतच राज्य सरकारनं निश्चित केलेल्या दरानुसार एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं वितरण करण्यास या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि थेट रक्कम जी आहे डीबीटी अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता एक यादी जी आहे तुमच्या तलाठी कार्यालयाअंतर्गत येतील, त्या अंतर्गत एक यादीमध्ये तुमचं काही जे नुकसान झालेले आहेत त्या अंतर्गत तुम्हाला केवायसी करावं लागेल आणि केवायसी केल्यानंतर थेट तुमच्या खात्यामध्ये ही जी रक्कम असेल ती जमा होईल. आता महत्त्वाचं आहे कोणत्या जिल्ह्यांसाठी किती रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. परभणी जिल्ह्यांसाठी बघितलं तर जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या एक आहे आणि या अंतर्गत जे एक एकर जमीन आहे त्यासाठी जे या ठिकाणी नऊ हजार रुपये एवढी निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सत्याऐंशी हजार एकशे सतरा शेतकऱ्यांसाठी जवळपास जे बाधित हेक्टर होतं ते होतं साठ हजार सातशे एकोणचाळीस हेक्टर एवढं जो आहे बाधित झालेला होता आणि त्यासाठी एकावन्न कोटी चौसष्ट लाख बावीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यासाठी पंधरा हजार सॉरी एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकऱ्यांना शहात्तर कोटी एक्क्याण्णव लाख सात हजार एवढा जो निधी आहे वितरण करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खाली आपण बघितलं तर पुणे विभागातील सातारा जिल्ह्याला ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठी तीन लाख तेवीस हजार तर सांगली जिल्ह्याला ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठी सात कोटी पंचेचाळीस लाख एवढा निधी या ठिकाणी वितरण करण्यात आलेला आहे. आता एकूण जो निधी आहे तो आहे एक कोटी सॉरी एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार एवढा जो निधी आहे तो एक लाख पंचावन्न हजार तीनशे अठरा जे हेक्टर आहे बाधित झालेलं होतं आणि यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण बघितली तर दोन लाख बावन्न हजार एकशे सत्तेचाळीस बाधित जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी हा निधी असणार आहे. तर तुमच्या जवळच्या जे तहसील कार्यालय असेल त्यातील तुमच्या तलाठी सज्जाला जाऊन विचारपूस करू शकता की तुमच्यासाठी निधी आलेला आहे की नाही, किंवा यादी जर आलेली असेल तर के वाय सी करून तुम्हाला थेट डी बी टी अंतर्गत हे पैसे जमा होतील. यामध्ये परभणी, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्या अंतर्गत जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यासाठी हा निधी वितरण करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.